या संबंधीचा विचार आम्ही करतो का? तर तो अजिबात करत नाही. आज ओबीसी आणि मराठामध्ये संघर्ष होतोय, आज हिंदू मुसलमानामध्ये संघर्ष होतोय. या याचा अर्थ आम्हा सगळ्या माणसांना किंवा तो संघर्ष करणाऱ्या माणसांना हे संविधान कळलं नाही, या देशाचं संविधान कळलं नाही, ही त्याची दुसरी बाजू आहे. आणि म्हणून या प्रसंगाच्या निमित्तानं आपल्याला खूप सांगणार नाही. खरं तर गरज एकच आहे की आता आम्ही सत्सद विवेक बुद्धी जागी ठेवू, कारण न्यायपालिका कशी वागते हे आम्ही सगळे पाहतो आहोत. देशामध्ये तीन पालिका आहेत, न्यायपालिका, सत्तापालिका आणि तुम्ही. आणि म्हणून या दिनाच्या निमित्तानं हे ठरवून घरी जा की राजसत्ता तर तुमच्या बाजूची नाहीये, ती आज वेगळ्या पद्धतीची आहे. न्यायपालिकेला जिला प्रचंड विश्वास होता नागरे सर, न्याय व्यवस्थेचे निर्णय जर निर्णय येण्याच्या अगोदर गावगाड्यातली माणसं किंवा रस्त्यावरली माणसं आम्हाला सांगत असतील तर त्या न्यायपालिकेची विश्वासार्हता संपत लागली, ती कोण जपणार आहे? आणि म्हणून आता हे संविधान कुठल्या आमदारा खासदाराच्या भरोश्यावर असणार नाही, हे संविधान कुठल्या न्यायव्यवस्थेच्या भरोश्यावर असणार नाही, हे संविधान इथल्या तुमच्या माझ्या तरुणाईच्या येणाऱ्या पिढ्याच्या खांद्यावर हे संविधान आम्हाला पेलतं व्हायचं आहे, ही अपेक्षा करण्यासाठी आज तुमच्या पुढे उभा आहे. बाबासाहेबांचा तो विचार आमच्या भाषणापुरता मर्यादित नको, तर तो आमच्या नसा नसा धमन्यामधून प्रवाहित झाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान मांडल्यानंतर आमच्या डोक्याच्या मेंदूला झिंझिण्या आल्या पाहिजे. हा विचार करण्यासाठी.